पळसी आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी मेंढापूर, कोमल पाटोळे सोबत बबन आप्पा नेहतराव पंढरपूरकर. महिला मंडळ बघा, ज्याला माझा उजवा हात म्हणतात, ज्याला माझं नाक म्हणतात, माझ्या पार्टीचं नाक म्हणतात, तेच बबन आप्पा नेहतराव आज आपल्याला सर्वांना सोडून गेले आहेत. मी खूप दुखी आहे, पण कार्यक्रम अगोदर धरल्यामुळे मला कार्यक्रम करण्याची ही वेळ आहे. रंगरंगोटीचा बाजार कलावंताचा असतो. दुःख हे आमच्या घरी, पण तुमच्यासाठी आम्हाला चेहऱ्यावरती हसू ठेवावं लागत असतं. म्हणून जरी तुमच्या सेवेसाठी काही कमतरता माझ्याकडून भासली तरी मला एक मुलगी आणि बहीण म्हणून क्षमा असावी. कार्यक्रम कशा निमित्ताने आहे,
हा खंडेरायाची यात्रा आहे म्हणलं.
हाय का नाही?
हो.
मग यात्रेनिमित्ताने या कार्यक्रमाला मला सांगा, तुम्ही वाघोबा कुणाला बोलवायचंय?
हा हा इथं
इथं म्हणजे काय देवासारखं पब्लिक बसलंय. आधी माया शक्तीच्या रूपाने माझं महिला मंडळ बसलंय आणि इथं जास्त गरज आहे.
हो.
पटकन सांगा कुणाला बोलवायचंय?
तुमच्या आईला बोलून घ्या म्हणलं.
हे बघा, आल्या आल्या तुम्ही काय उगा भांडणावर उतरू नका बर का.
भांडणाचं काहीच नाही की.
मला सांगा वाघोबा, माझ्या आईचं काय काम आहे?
हा इथं अहो मी तुमच्या आईला म्हणलो,
हा मग मी तेच म्हणते, तुम्ही शिव्या कशा पाय द्यायला लागलाय?
ती तुमच्या एकटीची आई नाही.
तरी सुद्धा
अहो ती माझी पण आई आहे.
एकटीची, रसिक बांधवांची, महिला मंडळाची, सर्व कलाकारांची,
नाही त्यांची बी, त्यांची सुद्धा आहे. त्यांची तार आदोगर
हात मोडून बसले त्यांची, त्यांची बी.
हो त्यांची पण आहे. हो
अशी कोण म्हणताय तुम्ही, मला काही कळतच नाही.
आपल्या जगाची कुलस्वामिनी जगत माता आई तुळजा भवानी.
क्या बात, महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. मला वाटलं येड दिसतंय काय की, पण ते लई शान आहे.
अहो आंब आंबाबाईला आई म्हणलो मी.
नेत वाघोबा, मला सांगा, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमासाठी कशी आली पाहिजे?
हा बर हो हा आनंदात आली पाहिजे,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
आनंदात गेली पाहिजे.
वडाई ढोल्या.
आहा
अगं बाई ग मुरलीबाई, आहा आहा रा ढोल्या, आहा.
वारे झांज्या, वा श्यामा, वारकारी श्यामा, वा महावीर, हो दे. फट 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 फट. होय. हा. वारकरी अगं उपास तुझा धरला घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय. हो आता तरी एक अंबाबा, आता तरी एक माझे माय, आता तरी एक अंबाबा, आता तरी एक माझे माय.
आता तरी एक अंबाबा, आता तरी एक माझे
माझे
आता तरी एक अंबाबा, आता तरी एक माझे.
घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय. हो आता तरी एक अंबाबा, आता तरी एक माझे माय, आता तरी एक अंबाबा, आता तरी एक माझे माय.
तुझ्या येण्याची आई पाहते मी गवाट, भोळ्या माझ्या भक्तीनं केला तुझा ताट. तुझी कृपा व्हावी यावी सुखाची गलाट, उतरून घाट आई द्यावी मला भेट. आस पुरी व्हावी माय, इच्छा पूर्ण व्हावी माय, आस पुरी व्हावी माय, इच्छा पूर्ण व्हावी माय, हो. आस पुरी व्हावी माय, इच्छा पूर्ण व्हावी माय. महिला मंडळ काय म्हणत आहे भक्त तुमच्यासारखी, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय, माझे माय, तुझ्या विना घर माझं वाटत असून, पडली तुझी सेवा माझं फिटलं या करुणा. संचालांग माझं वार सरसरून, उद्गार गरजतो मी ग मळवट भरून.
पाप बारा वाट जाय हीच माझी ग पुण्य, पाप बारा वाट जाय हीच माझी ग पुण्य. आमच्या काय महिलांचा तुम्ही काय मेळ बसू द्याय ना ती. स्वयंपाक करायचा असतो, सासू सासऱ्याला नंदा जावाला जीव घालायचा असतो, झाडून लोटून फरची पुसून सगळं झाकून पाकून मग यावं लागतं. तोपर्यंत आपली जागाही घेऊन टाकतात. काय करावं, असू द्या, गरीबाला तसंच असतो. म्हणून म्हणायचं आहे महिला मंडळ, पाप बारा वाटा जाय आई हीच माझी ग पुण्य. हा ए माये आता तरी ग अंबावा, आता तरी ग माझे माय, आता तरी ग अंबावा, आता तरी ग माझे माय, अंबावा माझे माय अंबावा. चलो ए सगळ्या वर जा हंड्याला. महिला मंडळ शेवटच्या वळीमध्ये महाराष्ट्राचे लाडके गायक चंदनजी कांबळे म्हणतात, काय म्हणतात बरं? आई ग जगाच्या निराळाच हाय ग तुझा खेळ, पाहना जरा भक्ताकड उघडून या डोळा. सोनियाच्या पाऊली विघ्न माझा टाळ, चंदन हे बाळ तुझ्या चरणावरी लोळ. ध्यानी मनी तूच हाय आता मला नको काय, ध्यानी मनी तूच हाय आता मला नको काय. तन मन धन अर्पण देवाची सेवा एका चित्ताने केली का तो भक्त असा म्हणत आहे, अगं आता मला नको काय, ध्यानी मनी तूच हाय. म्हणून म्हणायचंय महिला मंडळ, आता तरी ये ग अंबावा, आता तरी ये माझे माय, आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग माझे माय. आहा अंबाबा, क्या बात है, झाला. अंबाबा घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय, घट तुझा भरला माय, उपास तुझा भरला माय. ए सुमड्या, आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग माझे माय, आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग माझे माय. अंबाबा माझे माय, अंबाबा माझे माय, अंबाबा. आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग माझे माय.